श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम हर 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 महादेव. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. बाळा, आज मी तुझ्यापुढे शिवशक्तीच्या रूपात आलो आहे. तुझ्या मनातली जी काही मनोकामना आहे, सौभाग्यवृद्धीसाठी तू जे काही व्रत केले आहेस त्यात तुला नक्कीच यश प्राप्त होईल. तुमचे सौभाग्य अधिक वृद्धी होईल आणि तुमच्या आयुष्यात, संपूर्ण आयुष्यात तुम्ही सुखी आनंदी जीवन जगाल. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. देव म्हणतात, जर तू या क्षणाला हा संदेश, पवित्र संदेश ऐकत आहेस तर मी तुला आज्ञा करतो की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. यात तुझ्या जीवनातील तुझे कल्याण करणारे आशीर्वाद आणि असे काही शक्य जे मी तुला सांगू इच्छितो. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहे आणि तू जे काही मागत आहेस, जी काही इच्छा ठेवत आहेस ती सर्व काही आता पूर्ण होण्याच्या स्थितीत येईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. हे येणारे 24 तास तुमच्यासाठी भाग्योदयाचे ठरणार आहे. तेव्हा हा संदेश न चुकवता संपूर्ण ऐक. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला त्या त्या ठिकाणी संरक्षण देतो ज्या ठिकाणी तुला कधी खूप काही भय वाटते, तुला त्या ठिकाणी जाण्याची इच्छा होत नाही, ते करण्याची सामर्थ्य राहत नाही, त्या त्या ठिकाणी माझा आशीर्वाद तुला पुढे नेतो, तुला ते सामर्थ्य प्रदान करतो आणि तुझी ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आशीर्वादित करतो. बाळा, आज मी तुझ्यापुढे शिवशक्तीच्या रूपात आलो आहे. तेव्हा मनातील प्रत्येक इच्छा मला सांग, मी ती पूर्ण करण्याचे तुला वचन देतो. बाळा, जेव्हा तुम्ही सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जी काही कर्म करत आहात, जी काही मनापासून इच्छा ठेवत आहात, त्यासाठी तुम्ही कर्मही करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा देव तुमच्याकडे ते अकस्मात आनंद देऊ इच्छितात.
तुमचे आयुष्य, तुमचे जीवन इतक्या समृद्धीच्या काळात प्रवेश करणार आहे, कारण देव तुमच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात आणि तुम्ही त्यात प्रवेश केलात की तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त करणार आहात. देव आज तुम्हाला असे काही आशीर्वाद देत आहेत ज्यामुळे तुम्ही तुमच्या सहकुटुंबासह आनंदित व्हाल. देवांची निरंतर कृपा तुमच्यावर आहे. तुम्ही केलेली सेवा, तुम्ही काही वाहिलेले, देवाला अर्पण केलेले ते देवाने स्वीकार केले आहे. देव म्हणतात, बाळा, आज जर तू कुठली चिंता करत असशील तर ती माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण आता तुला ती काळजी करण्याची आवश्यकता नाही. माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला खूप काही भरभराट आणि सुख प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या सुखासाठी इतकी धावाधाव करत आहात ते तुम्हाला अलगद प्राप्त होईल, कारण मी ते तुला माझ्या आशीर्वादाने देऊ इच्छितो. बाळा, तू केलेले सर्व काही कर्म मी पाहत आहे. त्यात तू जे काही चांगले कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. बाळा, असेच कर्म करत राहा, कारण त्यामुळे तू माझा अधिक प्रिय बाळातील एक बाळ झाला आहेस. मला माहीत आहे की तू ते कर्म काही निस्वार्थ भावनेने करत आहे बाळा, तरी मी तुला त्याचे शुभफल नक्कीच देईल, यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात काही जागा तुला अशा वाटतात की ते सर्व काही तुला अशक्य आहे, पण माझ्या आशीर्वादाने तुला तेही शक्य होईल. यात विचार करू नको. तुला ज्या काही समस्या आहेत, जे काही तुला निराकरण हवे आहे ते पुढील काळात प्राप्त होताना तू पाहशील. आमच्याकडे तुझ्यासाठी असे खूप काही आशीर्वाद आहे जे तुझ्याकडे येत आहेत. बाळा, जे सर्वाधिक आवश्यक तुझ्यासाठी आहे ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. मला माहीत आहे की तू ती काळजी करत आहेस, त्या काळजीचे तुला खूप काही कारण नाही. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू जी काही सेवा करत आहेस, ज्यांना ते खूप काही आरोग्याचे प्रश्न त्रास देत आहे, त्यांना मी माझा आशीर्वाद आज आरोग्यासाठी देऊ इच्छितो. तुम्ही जी काही सेवा करत आहात ती मान्य होत आहे. देव तुम्हाला कुठून तरी असे काही संकेत देत आहेत जे तुम्ही मनी ध्यानी धरावे आणि देवांचे आभार देखील मानावे, कारण या संकेतामुळे तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दिसेल. बाळा, तुमच्या आयुष्यात असे काही शुभ घडणार आहे ज्यामुळे तुम्ही अधिकाधिक देवाकडे वळणार आहात. तुमचे आयुष्य, तुमचे खूप काही असे प्रश्न जे देवांनी सोडवायला घेतले आहेत, त्यात तुमच्यासाठी ते तुमचे आर्थिक प्रश्न असो, तुमचे किंवा आरोग्याचे काही प्रश्न असोत किंवा कुटुंबातील काही वादविवादामुळे तुम्ही त्रस्त आहात. बाळा, ते सर्व काही प्रश्न तू देवांच्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. तू फक्त देवाचे स्मरण कर, नाम घे आणि मग बघ तुझ्याकडे येतात ते देवाचे आशीर्वाद. संपूर्ण विश्वास ठेव की तू जे काही करत आहेस त्यामुळे तुला देवांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. बाळा, त्यावर तुझ्या अधिकारांवर कुणीही दावा करू शकत नाही, कारण ते फक्त तुझ्यासाठी केले आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही त्या अधिकारांसाठी समोर येता, काहीतरी ते मागू इच्छिता, त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. बाळा, तुझे अधिकार तुझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. कोणी कितीही प्रयत्न केले, कोणी तुझ्या विरोधात कितीही उभे राहिले तरी ते तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर फक्त तुझे आणि तुझेच नाव कोरले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला नेहमी आनंदित ठेवू इच्छितो. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य पाहू इच्छितो. तेव्हा तूही काळजी करणे थांबव. आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर मीच तुला आज्ञा देऊन या संदेशापर्यंत आणले आहे. बाळा, या संदेशातून तुला कितीतरी असे संकेत प्राप्त होतील जे तुला पुढच्या जीवनाची काही संकेत प्रदान करतील. बाळा, तुम्ही जे काही क्लेश सहन केले आहेत, खूप काही दुःख सहन करून तुम्ही इथपर्यंत प्रवास केला आहे. आताही थकू नका, स्वतःला कमजोर मानू नका, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. बाळा, आज देखील मी शिवशक्तीच्या रूपात तुझ्यासमोर आलो आहे. आज तुला जे काही हवे आहे ते तू मनापासून माग, मी ते द्यायला इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा श्रद्धेने भक्तीने माझ्यापर्यंत आला आहात तर आता काळजी करणे थांबवा, कारण माझा मोठा आशीर्वाद मी तुम्हाला द्यायला आलो आहे.
आज तुमची भक्ती पाहून माझे मन प्रसन्न झाले आहे, म्हणून मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला हा संदेश देत आहे. हा दिव्य संदेश त्यांच्यापर्यंतच जाणार आहे ज्यांना त्याची आवश्यकता आहे. तुमच्या कुटुंबातील सौख्य वृद्धी होण्याची वेळ आली आहे. तुमच्या कुटुंबात इथून मागे खूप काही असे वादविवाद होते जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला असे वाटायचे की ते कधीही न संपणारे आहेत. ते वादविवाद आता खूप काही विकोपाला जातील. पण बाळा, जिथे जिथे तुम्ही माझी सेवा करता, माझे नाम स्मरण करता, तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अशक्य असे आम्ही काहीही ठेवत नाही. बाळा, आताही तसेच काही झाले आहे. तुम्ही ज्या ठिकाणी काही अशक्यता तुम्हाला जाणवत होत्या त्या त्या ठिकाणी देव तुमच्यासाठी शक्यतेचा आशीर्वाद घेऊन आले आहेत. बाळा, तुझ्यासाठी अशक्यही शक्य करणार आहे माझा आशीर्वाद. माझे चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. ते ज्या बाळांचे कुटुंबातील खूप काही वादविवाद आहेत ते आता इथून पुढे राहणार नाहीत. ते सौख्याने नांदतील. त्यांचे प्रेम अधिकाधिक वाढायला लागेल. त्यांच्यात ती निराशेची बंधने होती, ती बंधने मी माझ्या आशीर्वादाने तोडू इच्छितो आणि त्यांच्यासाठी ते सुयोग जुळवू इच्छितो. त्यामुळे त्यांचे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होईल. बाळा, माझ्याकडे जे कोणी प्रेम मागू इच्छितात त्यांना मी त्या प्रेमाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. त्यांचे आपसातील प्रेम अधिक वाढेल. त्यांच्यात तो आता पूर्वीप्रमाणे वादविवाद होणार नाही. त्यांच्यात ते जीवनात स्थैर्य प्राप्त करतील. त्यांच्यात ते सुसंवाद वाढायला लागतील ज्यासाठी ते आजपर्यंत झुरत होते. बाळा, माझ्या आशीर्वादाने तुमचे ते झुरणे कायमचे नष्ट होईल आणि तुम्ही ते आनंद, ते प्रेम आपल्या नात्यातून प्राप्त कराल. तुमचे नाते अधिक घट्ट होईल. तुमच्यात ते सुसंवाद वाढून तुमच्यात ते क्लेश नष्ट होतील. बाळा, तुझ्या सर्व काही चिंता आज मी माझ्या शिवशक्तीच्या आशीर्वादाने नष्ट करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. आता चिंता कसलीही करू नकोस, कारण तुझा देव शिवशक्तीच्या रूपात तुझ्यापर्यंत येऊन तुला आदिशक्ती देवी आणि शिव यांच्या दोन्हीही रूपात तुला दर्शन देत आहे. ते स्वीकार कर. तुला जे काही मागायचे ते माग, मी ते सर्व काही तुला देईल.
देव म्हणतात, मीच आदी आहे, मीच मध्य आहे, मीच अंत आहे. बाळा, सर्व काही माझ्यातूनच निर्माण झाले आहे आणि माझ्यातच विलीन होणार आहे. मी जिथे आहे तिथे स्थित आहे. तुम्ही मला जिथे पाहाल तिथे मी तुम्हाला प्राप्त राहील. तुम्ही तुमच्या मनातही मला प्राप्त कराल. तुम्ही मला या सृष्टीतही कणाकणात व्याप्त पाहाल. माझे दिव्य तेज या प्रत्येक कणाकणात उपस्थित आहे. चंद्र सूर्य मीच आहे. माझीच निर्माण केलेली ही सृष्टी आहे. त्यातील तू माझा निर्मित एक प्रिय बाळ आहेस. बाळा, हे विसरू नकोस की मी तुला खूप काही असे आशीर्वाद दिले आहे, ते नाते दिले आहे ज्यातून तुला भरभरून प्रेम, आशीर्वाद प्राप्त होतात. बाळा, सर्व काही मी निर्माण केले आहे. तेव्हा मी तुला सांगू इच्छितो की मनात जर शंका कुशंका असतील, काही अशी काळजी असेल जी तुला तुझ्या मनात भीती निर्माण करणारी असेल, खूप काही चिंता देणारी असेल, तर ती या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. कारण पुढील काळ सुख, समृद्धी आणि आनंददायी येत आहे. त्यासाठी तू सज्ज राहा. तो आनंद तुझ्याकडे येत आहे, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ण होताना तू पाहशील. तू मागील काळात खूप काही कष्ट केले आहेत, त्यासाठी मी तुला एक मोठा आशीर्वाद देऊ इच्छितो. आज जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकील त्याला तो माझा मोठा आशीर्वाद प्राप्त होईल, यात कुठलीही शंका नाही. तुम्ही आज जिथे जाल तिथे माझे स्वरूप तुम्हाला दिसेल. जिथे माझी पूजा कराल त्यात माझे स्वरूप दिसेल. बाळा, मी शिवशक्तीच्या रूपात तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमच्या ज्याही काही इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण होतील. तुमचे सौख्य वाढेल, तुमचा आनंद वाढेल, तुमचे आयुष्य वाढेल, तुम्ही दीर्घायुषी व्हाल, तुमचे आरोग्य उत्तम राहील. जी काही सेवा केली आहे ती माझ्या चरणावर तुम्ही निश्चिंतपणे केली आहे. तुमचे मन अगदी शांतीने आणि आनंदाने भरणार आहे. तुम्ही ते सगळं काही प्राप्त करणार आहात जे आत्ता या क्षणाला तुमच्या विचारात आहे. बाळा, मी सर्व काही तुझ्या मनातले जाणतो. मी तुझा देव आहे, तू माझा प्रिय बाळ आहे. माझी निरंतर कृपा तुझ्यावर आहे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. आज तू जे काही मला अर्पण केले आहे ते मी प्रेमपूर्वक स्वीकार केले आहे. सुखी राहा बाळा. तुझे सौख्य वाढेल, तुझे वैभव वाढेल, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी कोणी आज हा स्वामीप्रिय बाळांनी शिवशक्तीचा संदेश ऐकला आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी हर हर महादेव, Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या इच्छा देवाला मागा, त्या नक्कीच पूर्ण होतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. ज्यांनी कुणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्या देव सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मनोकामना पूर्ण करोत, त्यांच्याकडे ते सुख समृद्धी आयुष्यातील वैभव प्राप्त देवोत. हीच देवाधिदेव आणि स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.